Hello, good morning. मी तुम्हाला आमच्या घरचे फ्रूटचे झाडं दाखवणार आहे. तर सुरुवात करते मी इकडच्या आंब्यापासून. तर हा आमचा एक नंबरचा आंबा आहे. हा आंबा आहे आमचा एक नंबरचा केशर आहे. नंबरचा आंबा आहे हा. हा एक आंबा आहे केशर झाल्यावर. तिकडे एक केशर आहे, हा पण एक केशर आंबा आहे दोन नंबरचा. ही आमची मांजर आहे, तिचे दोन पिल्लं आहे, झाडावरती खेळतात, इथंच राहतात. तर हे दोन नंबरचा आमचं केशरचं आंब्याचं झाड आहे. याला थोडेसे चालेले आहे. हे आंब्याचं आहे. हे हे पपईचं झाड आहे. तिला डोळा पडलेला आहे, मी तोडून घेते. ही पण पिवळी झाली आहे, ही पण तोडून घेते. तर हे फ्रूटचे झाड आहे, आंबा, पपई. ही केळी आहे आमची, छोटीच आहे, होईल मोठी. हे आवळ्याचं झाड आहे. आवळे एकदा येऊन गेलेले आहे त्याला, म्हणजे येऊ शकतात बा इथून पुढं. इकडं डाळिंबीचं झाड आहे मधी, त्याला पण येतात डाळिंब. हे डाळिंबाचं आहे. तर मी तुम्हाला आहे ना फ्रूटचे झाडं दाखवते. पक्ष्यांचा आवाज येतोय इकडं. आता हे अंजिराचं झाड आहे. हे अंजीर आहे. हे अंजिराचं इकडं पण लागलेलं आहे खाली. हे आपण तोडणार आहे आता, हे पिकलेलं आहे थोडंसं. तर हे अंजिराचं आहे. इकडे एक पेरूचं छोटंसं आलं आहे, अजून काही पेरू लागलेले नाही आहेत. हे कवठाचं आहे. हे ना छोटंसंच तिथं पोरच्या पुढं होतं, घराचं काम चालू होतं तेव्हा. तर ते आणून मी इकडं लावलं, तर ते लागलं चांगलं, तर एवढं मोठं झालं आहे, तर त्याला पण येतील कवठं. हा आंबा आहे आमचा असाच आहे गावठी, म्हणजे कोय लावलेली आहे. तर केशर आणि हापूस आंबे आहे ना आपल्याकडं नाही येत एवढे. तर आणि त्याचं आयुष्य पण कमी असतं. मग मी असे गावठी कोया लावलेल्या ना, तर असे 4-5 आंबे आहेत आपल्याकडं. आपल्याला वाटलं तर कलम करू शकतो किंवा मग जशी कोया असेल तसं त्याला फळं लागतील. मग ते बघू, लिंबाला आंब्या लोणच्याला होईल किंवा पिकले तर ते गोड होतात. तर हे आंब्याचं आहे. ते हे पण आहे ना लिंबाचं झाड आहे, मोठं असं लिंबू येतं ना ते झाड आहे. हे पपई आहे, हिला अजून पपई आल्या म्हणजे तोडलेल्या नाही आम्ही, छोटे छोटेच आहे अजून. पण हे लांब आकार आहे त्याचा, पपईचा आकार लांब आहे, लांबट येईल. तर हे पण एक फ्रूटचं झाड आहे आमच्याकडं. हे नारळ आहे वरती, हे गावठीच लावलेलं होतं. दीपाली होई माझी फ्रेंड, तिच्या पूजेचं नारळ होतं ते तिने दिलेलं. ही सुपारी आहे, फणस, हे फणसाचं आहे, छोटं आहे. ही सुपारी, हे पण नारळ आहे, येऊन गेलेलं आहे नारळ. हे आंब्याचं आहे गावठी, कोळीचं चालेलं आंब्याचं झाड. ही सीताफळ आहे आणि हे नारळ आहेत. याला भरपूर नारळ लागलेले आहेत वरती. इकडून दिसतात आहे ना 5-6 दिसतात, पण लांबून असं आहे ना वरती 100-150 नारळ असतील वरच्या साईडने. आणि हे डाळिंबीचं झाड आहे. तर हे झाड माझ्या भावाकडून आणलेलं, छोटं होतं तेव्हा. त्याला वरती डाळिंब आलं आहे, मला काढायचं आहे ते. थांबा मी काढूनच घेते. हे डाळिंबीचं झाड आहे. आपण लावलं की त्याचं आपल्याला फळ मिळतं, कष्टाचं फळ मिळतं. तर हे कष्टाचं फळ आहे. इथं जेवढं झाडं आहे ते आमच्या प्रत्येक झाडासोबत आठवणी आहेत आणि ते आम्ही जपलेलं आहे. तर आता आम्ही इथं नसतो म्हणून थोडंसं साफसफाई नाही आहे. हे पण गावठी आंब्याचं झाड आहे. ही नारळ आहे. तर मी तुम्हाला फ्रूटचे झाडं दाखवतोय, फक्त फ्रूटचे. हे लिंबाचं झाड आहे, म्हणजे फळांचे झाडं दाखवते. हे लिंबू आहे, येऊन गेलेलं आहे, एखादा अर्धा आहे छोटंसं. हे लिंबाचं झाड आहे, लिंबू काही सापडलं नाही. हे आंबा आहे, हा केशर आंबा आहे. हां, केशर आंबा आहे. त्याला कैऱ्या लागलेल्या आहे, छोट्या छोट्या आहे अजून. हे आमचं केशर आंब्याचं तिसरं झाड आहे. हापूस आंबा आम्ही लावला होता पण आलाच नाही इकडे. हे पपईचं झाड आहे. ही पिकलेली आहे. मला कालच तोडायची होती पण मला व्हिडिओ पण काढायची होती म्हणून मी तोडली नाही. तर ही पिकलेली आहे, हिला डोळा पडला आहे. तर ह्या तीन पपाया मी आत्ता काढणार आहे. तर पपाया तोडून झालेल्या आहे. हे पपईचं झाड आहे ना, खाली असं आडवं पडलेलं, तर आम्ही काय केलं, उभं करून आहे ना असं बांधलेलं, इकडं असं बांधलेलं, तर ते उभं राहिलं आणि पपाया चालू आहे आता, म्हणजे चांगलं झालं ते. हे लिंबाचं झाड आहे, अजून काही लिंब आलेले नाही आहे, पण झाड चांगलं आहे. हे ना मी छोटे चिक्कूचं झाड लावलेलं आहे. म्हणजे कसं आहे माहिती आहे का, चिक्कू असं उभं असतं ना अंडाकृती, त्या टाईपचं चिक्कूचं झाड आहे हे. मी मिशोवरून मागितलेलं, तर ते लागलं आहे. छोटंच होतं तेव्हाच मागवलेलं. तर हे आमचं चिक्कूचं झाड आहे. पहिलं दोन झाडं आहेत आमचे, हे दुसरं झाड आहे. पहिलं तुम्ही बऱ्याच वेळेला बघितलं आहे लाईव्हमध्ये पण आणि तिकडं पण व्हिडिओमध्ये पण. तर हे आमचं दुसरं चिक्कूचं झाड आहे. उंच आहे, उंच गेलेलं आहे. ही बोर आहे, ॲपल बोर आहे, पण त्याला काही बोरं येत नाही, म्हणजे आमचं एवढं लक्ष नाही आहे तिच्याकडं. आणि इथं खूप गर्दी झाली आहे ना. ही जांभळ आहे, जांभळीचं झाड आहे. तर जांभळीच्या झाडाला आहे ना फुलं आलेले आहेत. हे हे जांभळीच्या झाडाचे फुलं आहेत. हे बघा, हे जांभळीच्या झाडाचे फुलं. तर अशा प्रकारे फुलं आलेले आहेत जांभळीला. इकडं आता आमचं दुसरं चिक्कूचं झाड आहे. ते तुम्ही बघितलेलं आहे मी, ते मोहळ पण आहे त्याला. तर हे चिक्कूचं झाड आहे. तर मी तुम्हाला फ्रूटचे झाडं दाखवते ना फक्त, म्हणून मग मी त्याच्यामध्ये चिक्कूचं झाड पण दुसरं तेच तेच दाखवलं. हे नारळीचं आहे, हे चिक्कू आहे.
हे चिक्कू मी तोडलेले आहेत, तर अजून तोडणार आहे थोड्या वेळाने. हे अंजिराचं झाड आहे, येऊन गेलेले आहेत त्याला. अंजिराचे 3 झाडं आहे आमच्याकडं. तिकडं ते पपईच्या झाडाजवळ हे अंजिराचं आहे. हे ते वरती गेलेले आहे, वरती फांदी आहे, त्याला 3 आलेले आहेत वरती, 3-4 आहे, मोठे आहेत ते. अंजिराचं झाड आहे. इकडं पण एक गावठी आंबा आला आहे हा. हे याला अशाच कैऱ्या येतील किंवा मग आम्ही पावसाळ्यात कलम करून घेऊ त्याला. हे पेरूचं झाड आहे. इकडं गवत काढायचं काम चालू आहे. <laughs> छोटे छोटे पेरू आलेले आहे. इथं मोठा पेरू आहे. हे किती मोठा झाला. हे आमचे हे आहेत, गवत काढायचं काम चालू आहे. इकडे बघा, आम्ही दोघांनी मिळून सगळे झाडं लावलेले आहे 2012 पासून आणि सगळ्या झाडांना चांगले फळं फुलं आलेले आहेत. बोलायचं? बोला.
आम्ही अतिशय प्रतिकूल परिस्थितीमध्ये हे झाडं इथे आणलेले आहे. इथे पाण्याची सोय नाही आहे, पण आम्ही मुंबईवरनं दर 15 दिवसाला 8 दिवसाला इथे येऊन टँकर बोर करून पाणी टाकून ही झाडांची वाढ केलेली आहे. निसर्गाचं संगोपन केलेलं आहे आम्ही अतिशय म्हणजे एखाद्या छोट्या बाळाला जसं सांभाळतात तसं आम्ही या सगळ्या झाडांना सांभाळलेलं आहे आणि आता ते आम्हाला फळं देतात आणि इथून पुढे आयुष्यभरासाठी सावली, पर्यावरणाचं संतुलन आणि फळं देत राहणार ही अशी आमची झाडं आणि आमचा हा छोटासा फार्म हाऊस आहे. नमस्कार.
Thank you very much. मोगऱ्याचं फूल आहे इथं. खरं तर मी फ्रूटची व्हिडिओ दाखवतीये, पण इथं मोगऱ्याचं फूल बघितलं ना म्हणून दाखवलं. झालं थोडा वेळ. तर हे म्हणतात ते बरोबर आहे. आम्ही 12-13 वर्षापासून झाडं तयार करत आहोत. आता सगळी सोय आहे, पाणी वगैरे आहे सगळं. आता एवढी अडचण येत नाही. हे टोमॅटोचं झाड आहे, मी फ्रूटच्या झाडांमध्येच दाखवतीये. तर याला टोमॅटो आलेले आहे. हे आता यांनी बांधून घेतलं इथं. हे ॲपलचं झाड आहे, छोटंसंच आहे, लावलं होतं मिशोवरून मागवलेलं, आता मोठं झालं आहे. हे नारळ आहे, छोटं आहे अजून. आणि हे राजापुरी आंब्याचं झाड आहे. तर हे पण तुम्ही बघितलेलं आहे. अशा प्रकारे आमचे फ्रूटचे झाडं आहेत सगळे. आम्ही ते दोघांनी मिळून लावलेले आहेत आणि मोठे केलेले आहे. आता ते पुढच्या पिढ्यांना त्याचा उपयोग होईल. फळांची झाडे व्हिडिओमध्ये दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. सगळ्यांनी व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद आणि माझ्या व्हिडिओ बघत जा. माझ्या चॅनलचं नाव आहे गावाकडचे नेचर. तर तुम्ही व्हिडिओ बघत जा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. तर सगळ्यात महत्त्वाचं काय आहे माहिती आहे की मेन म्हणजे आहे ना, इथं पक्षी भरपूर आलेले आहेत. सगळ्या टाईपचे पक्षी आहे. आवाज तुम्हाला येत असेल, माझ्या सगळ्या व्हिडिओमध्ये, लाईव्हमध्ये आवाज असतो त्यांचा. तर त्यांची पण सोय झालेली आहे. इथं पाण्याची, फळांची सोय झालेली आहे आणि मी पण काही ना काही दिवसभर त्यांच्यासाठी खायला टाकत असते आल्यावरती. नंतर आम्ही इथं येऊ तर दिवसभर तेच आमच्या सोबती राहतील. तर thank you very much. नमस्कार, बाय बाय. हे एवढं फळं तोडले मी. पपई, चिक्कू, कैरी, डाळिंब, अंजीर आणि लिंबू. सीताफळं आले नाही अजून, फुलं आहे त्याला, जांभळीला फुलं आहेत. बाकीचे झाडं छोटे आहेत, केळी वगैरे. तर हे ना मी अजून तोडणार आहे. मी हे समोर तिथं होते ना, मग मी थोडेसेच आणले, बोलतात ते. हे चिक्कू पण अजून तोडणार आहे नंतर. तर अशा प्रकारे हे फळं आहेत. आम्ही लावले झाडं म्हणून आम्हाला खायला मिळाले, आमच्या पुढच्या पिढ्यांना खायला मिळाले. आणि आपले नातेवाईक जेव्हा आपल्याकडे येतात ना, फ्रेंड सर्कल कोणी आलं तर आपल्याकडं देण्यासारखं काय असतं? सगळ्यांकडं सगळ्याच वस्तू असतात. तर आपण ह्या वस्तू त्यांना गिफ्ट म्हणून देऊ शकतो. तेवढं आपलं समाधान होतं आणि स्वतःच्या हाताने केलेल्याचा आनंद वेगळाच असतो. Thank you very much. Bye bye.